वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांसह वृक्षारोपण. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारत देशात साजरा करण्यात आला. यावर्षी सरपंच उमाताई संदीप मुंढे यांच्या हस यांच्या शुभहस्ते एकतेचे आणि अखंडतेचे प्रतीक असलेल्या तिरंगा झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मोहोपाडा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व विद्यार्थी यांनी प्रजासत्ताक दिनाबद्दल गीत गात आपले विचार मांडले. यावेळी उपस्थित सर्वांनी माझी वसुंधरा शपथ घेतली. यानंतर माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना उपाययोजना करण्याची जनजागृती करण्यात आली. तसेच नागरिकांना वृक्षांचे मोफत वाटप करून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी देण्यात आली. यावेळी पर्यावरण संतुलन राखण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीचे सरपंच उमाताई संदीप मुंढे, उपसरपंच व सदस्य, कर्मचारी माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत परिसरात विविध कार्यक्रम घेत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्र news bureau, Riya Kharade.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.